फुले शहू आणि बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन करतो आणि संतोष देशमुख आणि सोमिनाथ सूर्यवंशी यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आज जो जालना येथील आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला त्याचा जास्त अंत आता सरकारने पाहू नये सरकार नावाची यंत्रणा जनतेच्या अपेक्षे उतरावी आत्ताच बापूने सांगितलं की सरकारला विनंती करतो बापू सरकारला विनंती करता करता जर सरकार ऐकत नसेल तर रस्त्यावर उद्या आणखीन एकदा उतरावं लागेल आणि दुसरी क्रांती करावी लागेल की काय अशी भीती या राज्यामध्ये वाटायला लागलेली लाग आहे कोणताही निर्णय बघा एखादा निर्णय या बाजूने झाला का दुसऱ्या जातीला त्या बाजूने उभं करायचं आणि कोणत्याही बाबतीत हीच भूमिका घ्यायची हे आता जास्त काळ चालणार नाही मी या ठिकाणी फार मोठं लांबलचक भाषण करायला उभं नाही परंतु या जालन्याच्या मी एवढ्यासाठी सहभागी आहे या जिल्ह्याचा खासदार म्हणून तर आहेच आहे पण एक ज्या संतोष देशमुखांच्यावर ज्या पद्धतीने अमानुष हत्या करण्यात आली ज्या सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीत असताना